नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी ओट्सपासून खूप छान पौष्टिक असा पदार्थ बनवणार आहे. हा पदार्थ खायला एवढा सुंदर लागतो की तुम्ही फक्त एकदा आप्पे पात्रात ओट्स घालून बघा काय पदार्थ बनतोय. एकदा बनवून खा, तुम्ही नेहमी नेहमी हाच पदार्थ बनवून खाल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी ओट्स घेतले आहेत. मी हा पदार्थ भरपूर बनवत आहे, त्यामुळे मी भरपूर ओट्स घेतले आहेत. आणि हे ओट्स मसाला ओट्स नाहीत, हे साधे प्लेन ओट्स आहेत. आता याच्यामध्ये अर्धी वाटी दही घेतलं आहे. दही आंबट नसावं, ताजं असावं. त्यानंतर इथे मी काही भाज्या घेतल्या आहेत. बीट्स किसून घेतला आहे, टोमॅटोसुद्धा किसून घेतला आहे, एक मोठा कांदा किसून घेतला आहे, 2 शिमला मिरच्या किसून घेतल्या आहेत, कोबी किसून घेतला आहे, गाजर किसून घेतले आहे आणि पनीर घेतले आहे. यापैकी तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता, पण मी इथे हा पदार्थ अतिशय रुचकर पौष्टिक बनवण्यासाठी एवढ्या सर्व भाज्या घेतल्या आहेत. आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. आता या सर्व भाज्या या ओट्समध्ये घालून घ्यायच्या आहेत. तुम्ही हा पदार्थ सकाळी सकाळी सुद्धा बनवून मुलांना देऊ शकता. मुले भाज्या खात नाहीत म्हणून हा पदार्थ असा बनवून द्या, त्यामुळे मुलांना पौष्टिक पदार्थ भेटेल आणि भाज्याही खाल्ल्या जातील. त्यानंतर आता हे पनीर मी असे हाताने कुस्करून घालणार आहे. पनीर तुम्ही कमी जास्त करू शकता आणि भाज्यांचे प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता, पण मी सांगेन की भरपूर भाज्या घालून हा पदार्थ बनवून बघा, खायला खूप सुंदर लागतो. आता हे पनीरसुद्धा या भाज्यामध्येच घालून घ्यायचे आहे. आणि ओट्स तर खूपच हेल्दी असतात, ओट्स खाल्लेले चांगले असतात. तुम्ही जर डाएट प्लॅन करत असाल तर हा पदार्थ नक्की खाऊन बघा. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. इथे मी 1 चमचा मीठ घेतला आहे. 2 चमचे लाल मिरची पावडर घेतली आहे.
1 चमचा जिरे पावडर घेतली आहे, 1 चमचा धने पावडर घेतली आहे, 1 चमचा गरम मसाला घेतला आहे. हे सर्व साहित्य मी आपल्या नाश्ता करायच्या चमच्याने घेतले आहे आणि 2 चमचे आले लसूण पेस्ट ठेचून घेतली आहे. आता हे सर्व आपल्याला अगोदर या ओट्समध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण घेतलेल्या भाज्यामध्ये भरपूर पाणी असतं आणि भाज्या खिसायच्या अगोदर स्वच्छ धुवून घेतल्या होत्या आणि नंतरच त्या किसून घेतल्या आहेत. पाणी न घालताच मळून घ्यायचं आहे. तर ताईंनो, मी तर तुम्हाला सांगेन की तुम्ही एकदा हा पदार्थ नक्की बनवून बघा. तुम्ही स्वतः खा आणि मुलांनासुद्धा खाऊ घाला. खूप छान पौष्टिक पदार्थ आहे आणि याला बनवायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, खूप कमी वेळात बनवून तयार होतो. तर बघा, इथे मी या भाज्यामध्ये हे ओट्स मळून घेतले आहेत आणि मला अगदी थोडंसं 2 चमचे पाणी घालावं लागलं. जर लागलं तरच पाणी घाला, नाहीतर हे ओट्स या भाज्यामध्ये व दह्यामध्ये मळून घ्या. तर आता याच्यावर झाकण ठेवून 10 मिनिटे याला भिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर बघा, 10 मिनिटे झालेले आहेत आणि आपले हे पीठ छान भिजले आहे. जर तुमचे पीठ जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा पाण्याचा शिंतोडा द्या आणि हे पीठ थोडंसं मऊ करा. तर माझं हे पीठ अगदी परफेक्ट आहे. तर आता आपण याचे असे छोटे छोटे गोळे बनवणार आहोत. थोडंसं हाताला पाणी घ्या, म्हणजे हे गोळे पटकन बनवता येतील, हाताला चिकटणार नाहीत. हे गोळे बनवण्याच्या आधी तुम्ही हे पीठ टेस्ट करून बघा. जर तुम्हाला तिखट मीठ कमी वाटत असेल तर तिखट मीठ तुम्ही घालून घ्या. तर बघा, इथे मी याचे गोळे बनवून घेतले आहेत. त्यानंतर इथे मी गॅसवर आप्पे पात्र ठेवले आहे आणि या आप्पे पात्रात थोडं थोडं तेल घालून घेणार आहे. आपण हा नाश्ता एकदम कमी तेलामध्ये बनवणार आहोत. त्यानंतर बघा, हे जे आपण बॉल्स करून घेतले आहेत हे या आप्पे पात्रात घालून घ्यायचे आहेत.
आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. याला शिजायला किंवा भाजायला जास्त वेळ लागत नाही. थोडंसं आप्पे पात्र इकडे तिकडे सरकवत सरकवत हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपले हे बॉल्स छान भाजून झाले आहेत आणि खूप सुंदर फुगले सुद्धा आहेत. आता पुन्हा याच्यावर असं थोडं थोडं तेल सोडायचं आहे. तर बघा, अतिशय सुंदर पौष्टिक हा पदार्थ खायला लागतो. तुम्ही हा पदार्थ एकदा नक्की ट्राय करा. आणि ताईंनो, माझी तुम्हाला एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर एक लाईक जरूर करा. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तर बघा, अगदी सहज हे गोळे पलटी होत आहेत. माझे हे आप्पे पात्र थोडेसे मध्यभागी पातळ झाले आहे, त्यामुळे मधले गोळे थोडेसे करपल्यासारखे दिसत आहेत. आता पुन्हा झाकण न ठेवता आपल्याला हा पदार्थ भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियमच करा. तर बघा, दुसऱ्या बाजूंनी सुद्धा हे बाउल्स भाजून झाले आहेत आणि खूप छान पलटी होत आहेत. तर मी पहिले मध्यभागी पलटी करून घेते, कारण मध्यभागी भांडे पातळ झालेले असते आणि त्यामुळे हे बाउल्स करपू शकतात. आता मी हा प्लेटमध्ये काढून घेते. तर बघा, तुम्ही हा पदार्थ दुसऱ्या पद्धतीने सुद्धा बनवू शकता. इथे मी नॉनस्टिकचा तवा घेतला आहे आणि हा नाश्ता तुम्ही साध्या तव्यात सुद्धा करू शकता. हा नाश्ता साध्या तव्यात सुद्धा छान बनतो. आता हे तेल सर्व तव्याला लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी या पिठाच्या अशा छोट्या छोट्या चपट्या टिक्की बनवून घेतल्या आहेत. आता या तव्यावर घालून घ्यायच्या आहेत. तर बघा, अशा एका वेळेस तुम्ही भरपूर टिक्क्या बनवून या तव्यामध्ये भाजून घेऊ शकता. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे. अगोदरचं झाकण टिक्क्यांना चिकटत होतं म्हणून मी दुसरं झाकण ठेवलं आहे आणि मीडियम गॅसवर एका साईडने या टिक्क्या भाजून घ्यायच्या आहेत. तर बघा, 5 मिनिटे झालेली आहेत. आपण झाकण काढूया. तर तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर आपल्या ह्या टिक्क्या फुलल्या आहेत. आता याच्यावर थोडं थोडं तेल सोडूया.
तर ताईंनो, मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करते की याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. आता ह्या टिक्क्या आपण पलटी करून घेऊया. मी हा पदार्थ सारखी सारखी बनवत असते आणि आमच्यात हा पदार्थ खूप आवडतो, त्यामुळे तुम्ही पाहिलंच. मी या पदार्थासाठी ओट्ससुद्धा भरपूर घेतले होते आणि भाज्यासुद्धा भरपूर घेतल्या होत्या, कारण मी हा पदार्थ रात्रीच्या जेवणालाच बनवते. आता दुसऱ्या बाजूनीही मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपल्या या टिक्क्यासुद्धा दोन्ही बाजूंनी छान अशा भाजून झाल्या आहेत. आहे ना बनवायला एकदम सोपा नाश्ता आणि खूप पौष्टिक नाश्ता आणि खायला तर खूप छान लागतो. तर तुम्ही एकदा हा नाश्ता नक्की बनवून बघा. बघा किती सुंदर आपल्या टिक्क्या तयार झाल्या आहेत. तर बघा, अतिशय सुंदर आपला हा नाश्ता तयार झाला आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप सुंदर दिसत आहे आणि छान भाजला गेला आहे. मी तुम्हाला हा तोडून दाखवते. तर बघा, आतून सुद्धा खूप छान भाजला गेला आहे आणि हा नाश्ता तुम्ही तुमच्या घरी पाहुणे आले तरी पाहुण्यांना बनवून देऊ शकता. पाहुणेसुद्धा तुमची स्तुती करतील एवढा छान हा नाश्ता लागतो. तर तुम्ही हा नाश्ता असाच कोरडा खाऊ शकता किंवा तुम्ही दह्यासोबत, टोमॅटो सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. तर हा असा ओट्स आणि भरपूर भाज्या घालून बनवलेला नाश्ता खायला खूप सुंदर लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.